तर सर्वांचे आभार मानते आणि आजच्या कार्यक्रमासाठी जास्त संख्येने उपस्थित राहिलेल्या सर्व महिला भगिनी. तर आजचा हा जो कार्यक्रम आहे तो आदिवासी उपयोजना अंतर्गत महिलांचं आरोग्य व पोषण या कार्यक्रमाआधारित आम्ही महिलांनी आरोग्याकडे लक्ष देणं का गरजेचं आहे आणि त्याच उद्देशाने महिलांनी कुठल्या कुठल्या घटकांकडे लक्ष द्यावं. म्हणजे जसं की आता इथे बसलेल्यांपैकी सर्वांना माहिती आहे की ज्या काही आजीबाई आहेत, आता या वयापर्यंत येईपर्यंत त्यांना कुठल्याही प्रकारचा आजार होत नाही. परंतु आता कसं झालं की 40 ते 45 वयाच्या अगोदरच मधुमेह असेल, कर्करोग असेल, कुठल्याही प्रकारचे रोग जे अगोदर 50-55च्या नंतर व्हायचे ते आता 40-45च्या अगोदर होत आहेत. तर ह्याचं कारण काय असेल की आपण कुठल्या पद्धतीचा आहार घेतोय, आपण घेतलेला आहार योग्य आहे की अयोग्य आहे, अशा सर्व गोष्टींचा आपण विचार करणं का गरजेचं आहे. ह्या सर्व गोष्टींवर आज आपण इथे मार्गदर्शन करणार आहोत सविस्तरपणे. तर सर्वात प्रथम मी तुम्हाला सांगू इच्छिते की कृषि विज्ञान केंद्र पोखर्णी येथे 6 विभाग आहेत एकूण. तर त्यामध्ये आमचे जे वरिष्ठ शास्त्रज्ञ प्रमुख आहेत त्यांच्याकडे फळबागा व फुलशेती ह्यामध्ये ते तज्ज्ञ आहेत. त्यानंतर डॉक्टर महेश आंबोरे सर जे आहेत ते पशुवैद्यक तज्ज्ञ, म्हणजे शेळीपालन असेल, गोपालन आहे, कुक्कुटपालन आहे, ह्या सर्व गोष्टींवर ते वेळोवेळी प्रशिक्षण आणि वेळोवेळी मार्गदर्शन हे कृषि विज्ञान केंद्राच्या मार्फत शेतकरी बांधव व भगिनींना करत असतात. त्यानंतर ज्या काही कृषी विस्तार तज्ज्ञ आमच्या डॉक्टर अमिता क्षत्रिय मॅडम आहेत त्या देखील प्रचार आणि प्रसार आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून असेल तो कसा करायचा आणि तसेच AIचा वापर ॲग्रिकल्चर म्हणजे शेतीमध्ये कृत्रिम बुद्धिमत्तेचा देखील वापर कशा पद्धतीनं करायचा यावर ते वेळोवेळी मार्गदर्शन करत असतात. त्यानंतर प्राध्यापक माणिक कल्याणकर सर आहेत जे की पीक संरक्षण तज्ज्ञ आहेत, म्हणजे पिकांवर जी काही रोग कीड नियंत्रण आहे यावर ते वेळोवेळी मार्गदर्शन वगैरे करत असतात. त्यानंतर कृषी विद्यातज्ञ म्हणून प्राध्यापक संदीप जायभाये सर देखील आमच्या कृषी विज्ञान केंद्र पोखर्णी येथे आहेत. तर ते लागवड तंत्रज्ञान आणि काढणी तंत्रज्ञान आहे तर यावर ते वेळोवेळी मार्गदर्शन करत असतात. ही झाली आमच्या कृषी विज्ञान केंद्राची ओळख. तर त्यानंतर मी गृहविज्ञान तज्ज्ञ जे की महिला आरोग्य, पोषण आणि उद्योग यावर महिलांच्या बाबतीत ज्या काही प्रशिक्षण आहेत, जसं की शिवणकाम आहे, बांधणी काम आहे, भरतकाम आहे, वेगवेगळ्या प्रकारचे आवळा, केळी याच्यावर देखील प्रक्रिया करून आपण उद्योग कशा प्रकारे उभारू शकतो यावर आम्ही वेळोवेळी प्रशिक्षण आणि मार्गदर्शन यावर आयोजित करत असतो. तर त्याचाच एक भाग म्हणून आज आपल्या इथे जो कार्यक्रम आहे तो आरोग्य आणि पोषण संदर्भात आपण जो काही परसबाग लागवड करणार आहोत तर ती परसबाग सेंद्रिय पद्धतीनं का करावी, तर ह्यावर मार्गदर्शन करण्यास जे काही मी आजार सांगितलेत की कर्करोग आहे, मधुमेह आहे, यासारखे आजार आपल्याला कमी वयात का उद्भवतात, तर त्याचा सर्वात पहिले बघितलं तर आपण एकतर पोषणाकडे होत चाललेलं दुर्लक्ष आहे. त्यानंतर आपण म्हणायचो या अगोदर खूप वेळा म्हटलं की कर्करोग जो आहे तो आहारामध्ये प्लास्टिकचा वापर होतोय. जे काही टिफिन आहेत, चहा पिण्यासाठी कप आहेत, पाणी पिण्यासाठी बॉटल्स आहेत, तर त्यामुळं हॉटेलमध्ये प्लास्टिकचा वापर होतो म्हणून कर्करोगाचं प्रमाण वाढत होतं. परंतु आता असं शास्त्रज्ञांच्या याच्यात आलेलं आहे की निदर्शनास की जे काही आपण खतं वापरतोय, जी खतांची मात्रा आहे, हरित क्रांतीनंतर हायब्रीड बियाणं आलं, त्या हायब्रीड बियाणांचं उत्पन्न वाढवण्याच्या ह्याच्यामध्ये आपण खतांचा वापर, कीटकनाशकांचा वापर, तणनाशकाचा वापर इतक्या प्रमाणात केलेला आहे की आपल्या जी जमीन आहे त्याचा सुपीकतेचा ऱ्हास होत आहे.
वायफाय मुलांना अभ्यास करण्यासाठी फ्री दिला शाळेला.
म्हणजे जमिनीमध्ये जे काही पोषक तत्वे आहेत ती त्याचं प्रमाण कमी होत आहे.
सकाळी 5 ते 7 2 तास अभ्यासकासाठी उपलब्ध होतो.
कारण आपण बघतोय की कुठल्याही जो काही हे आहे की कुठल्याही फवारणीचं औषध आहे, कीटकनाशक आहे, तर त्याचं प्रमाण त्याच्यावर दिलेलं असतं बघा.
गावातल्या सर्व मुली इथं आणि ऑनलाईन ट्युशन पण त्यांचं.
मुला याच्यामध्ये आपल्याला कंपोस्ट खत तयार करायचं आहे. तर ह्यामध्ये कुठल्याही प्रकारचा पालापाचोळाचा एक थर टाकायचा आहे. घरातील जे काही वेस्ट असेल ते टाकायचं आहे. त्यानंतर शेणाची स्लरी करून टाकायचं, म्हणजे शेणाचं जे काही शेण आहे त्याच्यामध्ये पाणी टाकून त्याचं थोडंसं पातळ करून आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचं आहे. त्यानंतर एक वेस्ट डिकम्पोजर असे एकावर एक थर आपल्याला भरून तो 3 फुटाचा खड्डा पूर्णपणे भरून घ्यायचा आहे. आपलं 5 ते 6 10 सेंटीमीटर झाल्यानंतर आपल्याला निंबोळी अर्कची प्रत्येक 15 दिवसाच्या अंतराने फवारणी करायची.